काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साखरखेर्ड्याला श्री रामानंद महाराजांच्या पादुकांची स्थापना झाल्यापासून सुरू झालेला श्री रामानंद महाराजांचा जन्मोत्सव दासनवमी ते माघ वद्य द्वादशीपर्यंत दरवर्षी वाढत्या प्रमाणात व वाढत्या उत्साहात होऊ लागला. पादुका स्थापन होऊन आता दोन तपाहूनही अधिक काळ लोटला होता. श्री महाराजांच्या मनात आता श्री रामानंद महाराजांना मूर्तिरूपात स्थानापन्न करावं असं येऊ लागलं. जालन्याला एकोणीसशे अठ्ठावन्नच्या रामनवमी उत्सवास श्री तात्यासाहेब केतकर आले होते. श्री महाराजांनी आपल्या मनातील श्री रामानंद महाराजांच्या मूर्ती स्थापनेची इच्छा तात्यासाहेबांजवळ बोलून दाखवली. तेव्हा तात्यासाहेबांनी त्याला अनुकूलता दर्शवली. श्री महाराजांनी अतिनिकटच्या गुरुबंधूंना ही गोष्ट सांगितली. या सर्वांनाही हे ऐकून अतिशय आनंद झाला. एकोणीसशे एकोणसाठच्या माघ महिन्यात मूर्ती स्थापन करावी अशी महाराजांची इच्छा होती, परंतु त्या वर्षी श्री ब्रह्मानंद महाराजांची जन्मशताब्दी असल्यामुळे मोठ्या महाराजांची बरीच मंडळी या उत्सवासाठी कर्नाटक प्रांतात जाणार होती. शिवाय तात्यासाहेबही या उत्सवास जाणार असल्यामुळे एकोणीसशे साठच्या माघवद्य द्वादशीला मूर्ती स्थापन करावी असे महाराजांनी मनोमन ठरविले. सन एकोणीसशे एकोणसाठच्या श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवाच्या वेळी महाराजांच्या मनातील ही इच्छा त्यांच्या काही ज्येष्ठ गुरुबंधूंच्या मनातून प्रगट झाली व त्यांनी पुरुषोत्तम भाऊंना सोबत घेऊन आपली इच्छा महाराजांना निवेदन केली. आपल्या मनातील विचारच या सर्व मंडळींच्या मुखातून प्रगट झालेला पाहून महाराजांना परमानंद झाला व त्यांनी लगेच इसवी सन एकोणीसशे साठ शके अठराशे एक्क्याऐंशीच्या माघ वद्य द्वादशीला म्हणजे श्री रामानंद महाराजांची जन्मतिथीच महाराजांच्या मूर्ती स्थापनेसाठी निश्चित केली. श्री महाराजांचे सर्वच गुरुबंधू व शिष्यमंडळी या निर्णयाने अत्यंत आनंदित झाली. हा हा म्हणता हा शुभ समाचार सर्वत्र पसरला.
त्यावेळी श्री महाराजांच्या भक्तमंडळीतील अत्यंत उदार व अत्यंत सधन असलेले सोनाटी गावचे प्रभाकरराव आळशी यांनी लगेच महाराजांना नमस्कार करून श्री रामानंद महाराजांची मूर्ती आणण्याची सेवा आपणास करू द्यावी म्हणून विनंती केली. त्यांचा शुद्ध भाव पाहून महाराजांनी त्यांना होकार दिला. लगेच त्याच उत्सवात मूर्ती स्थापनेसाठी एक समिती स्थापन करून त्यात पुरुषोत्तम भाऊंना सर्वाधिकार देण्यात आले. पुढे श्री महाराजांनी एकोणीसशे एकोणसाठच्या जालना राम जन्मोत्सवानंतर मालाडला जाऊन प्रगट श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना ही गोष्ट निवेदन केली. हे ऐकून थोरल्या महाराजांना अत्यंत आनंद झाला. थोरले महाराज म्हणाले, या सोहळ्यास आम्ही अवश्य येऊ. तेव्हा वाणी आविष्कारातील तात्यासाहेब केतकर यांना महाराजांनी आपल्या शुभ करकमलाद्वारे श्री रामानंद महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व्हावी अशी विनंती केली. त्यांनी ती विनंती तात्काळ मान्य केली. श्री महाराजांना अत्यंत आनंद झाला. पुढे यज्ञेश्वर काकांनी श्री महाराजांची मूर्ती जयपूरला तयार करून घेण्याचा सल्ला श्री महाराजांना दिला व तेथील कारागिराचा पत्ताही दिला. त्याप्रमाणे प्रल्हाद महाराजांनी श्री रामानंद महाराजांची काही छायाचित्रे देऊन या विषयातील तज्ज्ञ बाबासाहेब मेरेकर व त्यांचे सानबंधू नानाजी मेरेकर यांना महाराजांची मूर्ती घडवून घेण्यासाठी जयपूरला पाठविले व त्या दोघांच्या पसंतीनेच महाराजांची मूर्ती तयार करून घेण्यात आली. या सन एकोणीसशे एकोणसाठच्या गुरुपौर्णिमा उत्सवानंतर महाराजांचे अनेक ज्येष्ठ गुरुबंधू साखरखेर्ड्यास एकत्र आले. त्यात मुख्यत्वे रामदास तांबे, बाबासाहेब मेरेकर, त्र्यंबकराव देशमुख, सुपडा विष्णू बढे म्हणजेच सुपडा भाऊ, देसाई देशपांडे, राजाभाऊ देशपांडे, पुरुषोत्तम भाऊ वगैरे मंडळी होती. या सर्वांच्या संमतीने उत्सवाची रूपरेषा तयार करण्यात आली. पत्रकांचा नमुना तयार करण्यात आला. कीर्तन प्रवचनकारांना व संत मंडळींना पत्र पाठवून या महोत्सवाची निमंत्रणे देण्यात आली. पुढे पत्रिका छापून आल्यावर त्या गावोगावी पाठविण्यात आल्या. या महोत्सवाचे निमंत्रण देण्यासाठी श्री महाराज स्वतः गावोगावी जात होते. महाराजांचे गुरुबंधू व भक्तगण त्यांचं प्रेमाने स्वागत करून या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या महोत्सवासाठी धान्य व द्रव्यभिक्षा गोळा करून बैलगाडीने साखरखेर्ड्यास पोहोचती करीत होते. प्रभाकरराव आळशी मूर्ती आणण्याची सेवा करणार होते म्हणून त्यावेळी होणाऱ्या यज्ञाचे यज्ञकंकण त्यांनाच बांधावे असे महाराजांनी ठरविले आणि महाराज मेहकरला भाऊंकडे गेले असता सोनाटीला जाऊन प्रभाकररावांना आपली इच्छा बोलून दाखवली. श्री महाराजांचे प्रेम पाहून त्यांना अत्यंत गहिवरून आलं व ते महाराजांना नमस्कार करून म्हणाले, महाराज, यासाठी आपण सांगाल तशी सेवा करण्यास मी तयार आहे. आपली अशीच कृपा सदैव माझ्यावर असावी ही विनंती आहे.
श्री महाराजांनी त्यांना भाऊंच्या सल्ल्याने ते सांगतील तशी सेवा करावी म्हणून सांगितले. गोंदवल्याच्या महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवापूर्वी या उत्सवाच्या पत्रिका छापून आल्या होत्या. तेव्हा महाराज या पत्रिका घेऊन गोंदवल्यास गेले. तेथे थोरल्या महाराजांना व रामरायाला साष्टांग दंडवत घालून त्यांच्या चरणी या पत्रिका अर्पण केल्या व हा महोत्सव आपल्या कृपेने निर्विघ्नपणे सिद्धीस जावा म्हणून विनंती केली. तात्यासाहेबांनाही पत्रिका दिली. त्यांच्याच शुभ हस्ते हा मूर्ती प्रतिष्ठापन सोहळा होणार होता. तसेच थोरल्या महाराजांच्या सर्व भक्तांना पत्रिका देऊन त्यांना आग्रहपूर्वक उत्सवास येण्याची विनंती महाराजांनी केली. उत्सवाहून परत येताना श्री महाराजांनी सज्जनगडावर जाऊन श्री समर्थांचे दर्शन घेतले व चरणावर पत्रिका ठेवून कार्यास येण्याची विनंती केली. तेथील स्वामी महाराज व व्यवस्थापकांना पत्रिका दिल्या. तसेच समर्थ सेवा मंडळालाही पत्रिका देऊन उत्सवास येण्याचे निमंत्रण दिले. परतीच्या प्रवासात पुणे, नाशिक, भुसावळ, मलकापूर, माकोडी, बुलढाणा, चिखली आदी गावी जाऊन तेथील भक्तमंडळींना पत्रिका देऊन या सर्वांनाच उत्सवास येण्याचे निमंत्रण दिले. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांच्या मूर्तीची स्थापना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.